पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेचा जनकल्याण, सर्वसामान्यांना सोबत घेऊन कार्य करणारे लोकनेते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या विकासासाठी आपले सहकारी एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या सोबत शेतकरी, अठरा पगड जाती, बारा पुरेदार यांचा विकास करून डबल इंजिनचा सरकार विकासाच्या गतीला चालना देण्यात तसेच अकोल्यात महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जिंकण्यासाठी संकल्पित होऊन कार्य करू, असे आवाहन सौभाग्यवती सुहासिनीताई संजय धोत्रे यांनी केले. भाजपा कार्यालयात दुपारी चार वाजतापासून एल ई डी लावून थेट शपथविधी सोहळा कार्यक्रम पाहण्यासाठी भाजपाचे शेकडो कार्यकर्ते महानगर अध्यक्ष जयंत मसने यांच्या मार्गदर्शनात उपस्थित होते. यावेळी ढोल, ताशे, लाडू वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. महिलांनी फुगडी व देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आगे बढो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजय असो अशा घोषणाबाजी केली. यावेळी जयंत मसने यांनी भाजपा कार्यकर्ता व महायुती कार्यकर्ता तसेच लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी व सर्वसामान्य नागरिक महायुतीच्या पाठीशी उभा राहिला असे मत व्यक्त केले. या वेळी कार्यक्रमाचे संचलन व प्रास्ताविक माजी नगरसेवक व जिल्हा भाजपा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी केले. यावेळी सुहासिनीताई धोत्रे यांनी शुभेच्छा दिल्या व सतत दोन तास कार्यक्रमात उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह, लोकनायक जयप्रकाश नारायण चौक येथे सुद्धा आतिषबाजी आणि आनंद उत्सव साजरा करण्यात आला. खासदार अनुपदादा धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, आमदार वसंत खंडेलवाल यांच्या मार्गदर्शनात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी सौभाग्यवती मंजुषाताई सावरकर, चंदाताई शर्मा, वर्षाताई गावंडे, अर्चनाताई शर्मा लोहपुरे, निशाताई कडी, साधनाताई येवले, सारिका जयस्वाल, अनिता चौधरी, कृष्णा शर्मा, पवन पाडिया, संजय गोटाफडे, दिलीप मिश्रा, सागर शेगोकार, अंबादास उमाडे, मनीष बुंदेले, श्रीकांत गावंडे, दिलीप भरणे, वसंत मानकर, सुबोध गवई, मनोज शाहू, लाला योगी, हर्षा चौधरी, चंदू महाजन, पंढरी दोरकर, जगदीश झामरे, संजय झाडोकार, नितीन गवडी, नितीन ताकवाले, अरविंद शुक्ला, डॉक्टर राजेश अग्रवाल, अंबादास उमाळे, श्रीकृष्ण चव्हाण, कपिल बुंदेले, वर्षा गावंडे, गजानन वाडेकर, रुपेश चौरसिया, विक्की ठाकूर, विजय ठाकूर, डॉक्टर संजय धोत्रे, विशाल गमे, मनीषा भन्साली, जान्हवी डोंगरे, शिवा शर्मा, बाळकृष्ण टाले, डॉक्टर युवराज देशमुख, साधना येवले, सतीश येवले, भूषण इंदुरिया आदींची प्रामुख्याने उपस्थित होती.